ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोरुग्ण महिलेकडे सापडले नवे कोरे साहित्य आणि रक्कम, प्रशासन झोपेत आहे का? मिरजेत मनोरुग्ण महिलेकडे नवे कोरे संसार उपयोगी साहित्य आणि रक्कम सापडली असून प्रशासन झोपेत आहे का, असा सवाल नागरिकातून उपस्थित होतोय. ही घटना छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे घडली आहे.
मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण मागे एका मनोरुग्ण महिलेने काही संसारोपयोगी साहित्य आणून ठेवले आहे. यामध्ये नवी कोरी भांडी, रोख रक्कम, रेल्वेचे काही साहित्य ह्या वस्तू त्यामध्ये सापडल्या आहेत. ह्या वस्तू या महिलेने चोरी करून आणल्या आहेत की कशा आणल्या आहेत याचा तपास पोलीस करत आहेत. तर या महिलेने हे सामान गोळा करत असताना महापालिका आरोग्य विभागाला हे दिसून आलं नाही का, असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जातोय. तर या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी झहीर मुजावर यांनी केली आहे. तर या महिलेला महापालिका बेघर केंद्र या ठिकाणी ठेवून तिच्यावर उपचार करावे अशी देखील मागणी केली जात आहे.
मिरज शहरामध्ये हे आश्चर्य म्हणायचं का दुर्दैव म्हणायचं, छत्रपती शिवाजी स्टेडियमच्या बॅकसाईडला हजरत बिलाल मस्जिद म्हणून आहे, इथं सगळीकडे दवाखाने आहेत आणि इथे एक मनोरुग्ण महिला, त्याचा संसार बघितलं तर थक्क करणार आहे. यामध्ये रेल्वेचं पण मटेरियल आहे, संसार उपयोगी मटेरियल आहे आणि कॅश पण सापडलेली आहे. मिरज शहरामध्ये रस्त्यावर असं चालत असताना महानगरपालिकेचा आरोग्य विभाग, त्यानंतर महिला कल्याण, जे महिलांच्या कल्याणासाठी समिती काम करते ते काय करायला लागलेत आणि मनोरुग्ण महिलांनी जर असं संसार चोरलेला रस्त्यावर मांडत असतील तर यातले लोक काय करायचे? इथले स्थानिक लोकांनी, महानगरपालिका प्रशासन तसंच सगळ्यांना सोडून जवळजवळ पाच ट्रक माल इथनं निघाला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. हे मटेरियल कुठनं घेऊन आलेलं आहे आणि हे मटेरियल कुणाचं, यात काहीतरी रेल्वेचं पण सामान आहे आणि या मनोरुग्ण महिलेनं एवढं सामान जमा करत असताना कुणाचं लक्ष जात नाही आणि स्थानिक लोक हे तक्रार करताना त्यांची तक्राराची गल दखल घेतली जात नाही. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, महानगरपालिकेला चार चार पाच पाच वेळा लोकांनी फोन करून सुद्धा काल एक ट्रक आली, एक सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितल्यावर, आणि पाच ट्रक माल निघतोय आणि यामध्ये तुम्ही बघायला लागलाय कॅश आहेत, भांडे आहेत आणि जवळजवळ रेल्वेचं पण काही मटेरियल आहे आणि एक ट्रक आणि स्थानिक प्रशासनाने रेल्वे पोलिसांना बोलून त्यांच्याकडचं मटेरियल दिलेलं आहे. आम्ही पोलिसांकडनं आणि स्थानिक प्रशासनाकडे अशी मागणी करतो की अशा महिलेला बेघर निवासा केंद्रामध्ये स्थाप त्यांना शिफ्ट करून त्यांचा योग्य उपचार व्हावा.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.